चला, आज चलूया चार धाम यात्रेवरती. आमची यात्रा सुरू होणार होती हरिद्वारवरनं, म्हणून आम्ही एकदम स्पीडनी चाललो होतो हरिद्वारकडे आणि पोहोचलो हरिद्वारला. हरिद्वारला पोहोचून आरती, दर्शन, पूजा करून मनाला खूप शांती भेटली. ही कलकल वाहणारी गंगा पाहणं म्हणजे एक डोळ्यासाठी ट्रीट असतं, समाधान असं असतं जे शब्दात आपण सांगू शकत नाही. वेगळीच शांती फील होते इथे बसून. 10 मिनिटाचा विसावा घेऊन आम्ही निघालो रजिस्ट्रेशन ऑफिसकडे. चार धामचं रजिस्ट्रेशनसाठी भरपूर गर्दी गर्दी होती. आम्ही गेलो, रजिस्ट्रेशन केलं आणि पुढची यात्रा सुरू केली. पहिलं धाम होतं आमचं यमुनोत्री. यमुनोत्रीसाठी पटकन आम्ही पुढे चाललो. यमुनोत्रीचा रस्ता पण बराच उबड खाबड आणि वळणावळणाचा, सगळ्या बाधा पार करत आम्ही एकदाच पोहोचलो माताच्या दरबाराच्या खाली आणि सुरुवात झाली आमच्या चार धाम यात्रेची. सगळ्यांनी सांगितलं होतं चढाई तशी अवघड आहे, चढ आहे, वर चढत जावं लागेल. 6 किलोमीटर आहे, पण थोडं सावकाश, हळूहळू. पावसाचं वातावरण होतं. सकाळी 10 वाजता साधारण आम्ही चढायला सुरू केलं. वाटेत निंबू पाणी पीत पीत, भुट्टा खात खात, निसर्गाचं सौंदर्य निहाळत आम्ही हळूहळू पुढे चाललो होतो. जसं जसं उंचावर चाललो होतो तसं तसं श्वास घ्यायला त्रास व्हायचा किंवा लवकर थकवा यायचा असं वाटायचं, दम लागत होतं. पण सुमारे 4च्या दरम्यान आम्ही भैरव बाबाच्या दर्शन घेतलं. आधी दर्शन होतं ते सूर्यकुंडाचं. इकडचं पाणी साधारण 88 ते 90 सेल्सिअस पर्यंत गरम असतं. तसं यमुनेला सूर्यपुत्री म्हटलं जातं आणि त्यामुळे ह्या कुंडाला सूर्यकुंड म्हटलं जातं. याचं पाणी एकदम औषधीय आहे. ह्याच्यामध्ये स्नान केल्यामुळे बरीच आजार नाहीसे होतात. हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. हे पूजेसाठी बनवलेलं छोटंसं कुंड आहे. ह्याच्यामध्ये मान्यता आहे की तांदूळ कच्चे आणि त्याचबरोबर थोडंसं बटाटा कच्चा टाकून ह्या पाण्यामध्ये शिजून आपल्याला दिलं जातं की तुम्ही घरी जाऊन ह्याची खीर करा, हे टाका त्या खीरमध्ये आणि हे बनवून तुम्ही प्या आणि आपल्या घर परिवाराला वाटा. हे औषधीय प्रसाद म्हणून दिलं जातं, शरीरातले रोग, मन स्वच्छ होण्यासाठी, आत्मा प्रसन्न होण्यासाठी. नंतर मूर्तीची पूजा करून आम्ही परतीच्या वाटेला लागलो. वाटेला लागायला आम्हाला 6-6:30 झाले सगळं आवरून निघताना. पूजा दर्शन व्यवस्थित झालं, कारण गर्दी नव्हती, लोक कमी झाली होती. आम्ही लागलो परतीच्या वाटेला साधारण 6-6:30ला आणि अंधार पडत चाललेला थोडासा. चढणं जेवढं कठीण होतं त्याच्यापेक्षा जास्त कठीण उतरणं होतं, कारण एकदम स्लोप होता खालच्या बाजूला आणि पाय घसरत होते, कारण इथे पाऊस पडला होता, चिखल होता आणि त्यात घोड्याचे टॉयलेट पण मिक्स झाल्यामुळे घसरटपणा खूप आलेला. अंधार वाढत चाललेला होता. साधारण 8च्या दरम्यान मी खाली उतरत असताना अचानक माझा पाय ट्विस्ट झाला. एका सेकंदासाठी कळलंच नाही काय झालं आणि असहनीय वेदना सुरू झाल्या मला. खाली उतरायला फक्त 1-1.5 किलोमीटर शिल्लक होतं. निम्म्यापेक्षा जास्त रस्ता मी कव्हर केलेला, पण आता पायावर उभं राहायची ताकदच नव्हती. हळूच जाऊन कडेला बसले, पाणी पिले, थोडं शांत झाले. तेवढ्यात एक घोडेवाला आला तिकडनं आणि म्हटलं, मी तुम्हाला खाली पोचवतो, कारण असा खूप उशीर झालेला आणि अंधार पडला होता, कुणी नव्हतं आसपास. मला ही यात्रा पायी करायची होती आणि जनावरांना बिलकुल त्रास नव्हता द्यायचा. आणि आता अशी कंडिशन झालेली की मी पायावर उभी राहू शकत नव्हते. ना इलाजानी मला त्या घोड्यावर बसायला लागलं आणि त्यांनी मला नेऊन डायरेक्ट हॉस्पिटलच्या दारात सोडलं. हसत त्या घोडेवाले भैयाला मी बोलले की सगळी लोक स्ट्रेचरवरती येतात, हा पहिला पेशंट असेल जो घोड्यावरनं आलाय <laughs> हॉस्पिटलमध्ये. डॉक्टरांनी चेक केला पाय, म्हटले औषधं लिहून देतो, इथे काय सुविधा नाहीये, तुम्ही उद्या जाऊन एक्सरे करून घ्या, सुजलाय तुमचा पाय. नेक्स्ट डे एक्सरे केला तर कळलं की हाडाला थोडंसं फ्रॅक्चर आहे, क्रॅक गेलं आहे हलकंसं. मला थोडंसं वाईट वाटलं, पण डॉक्टरांनी शांतपणे समजवलं, ही काही गंभीर नाहीये, काहीतरी मोठं घडण्याच्या आधी छोटंसं अडथळं येत असतं, देवाची कृपा आहे, छोट्यात झालं. तेव्हा कळलं भक्तीचा मार्ग सरळ नव्हे, तो परीक्षा घेतो मगच आशीर्वाद देतो. दुखणं होतं पण मन शांत होतं. माझी यात्रा थांबली नाही, कारण मी तयार होते देवाच्या या धामसाठी आणि मिळणाऱ्या शुद्ध आत्मिक शांतीसाठी.